आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हाय व्होल्टेज डीजे व लेझर लाईटचा शो करणाऱ्या डॉल्बी मालकावर पोलिसात गुन्हा दाखल. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सार्वजनिक गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईट शोचा वापर करण्यास दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच ग्रामीण भागात प्रतिबंधित असताना गणेश विसर्जन मिरवणुकीत विशाल निळे पारे, सौरभ खामकर नारायणगाव पुणे, संकेत ढवळे मंगळवेढा, अमोल दामाजी पाटील राहणार कुंभारी तालुका जत अशा चार डॉल्बी मालकावर पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र साबळे यांनी गुन्हा दाखल केला आहे. तसेच दिनांक चार सप्टेंबर रोजी सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथील शिवराज गणेश मंडळ दिगेवाडी व अष्टविनायक गणेश मंडळ वाडेगाव या मंडळाच्या अध्यक्षांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा भंग केले प्रकरणी अध्यक्ष विजय विलास लोकरे राहणार वाडेगाव व त्यासमोर लावलेल्या डीजे मालक समाधान शिवाजी मंडले राहणार करगणी तालुका आटपाडी जिल्हा सांगली, तसेच अष्टविनायक गणेश मंडळाचे अध्यक्ष कुमार गणपत शिनगारे राहणार वाडेगाव व त्यासमोर लावलेल्या डीजे मालक अतुल गौतम माने राहणार वाडेगाव यांच्या विरोधात police head constable Vilas Bansode यांनी गुन्हा दाखल केला आहे. तसेच सांगोला शहरामध्ये चार सप्टेंबर रोजी शहरातून गणेश मिरवणुकीच्या अनुषंगाने police head constable Santosh Devkar, police Naik Ankush Nalawade, police constable Amol Wadkar हे गस्त घालत असताना नरसिंह गणेश मंडळ सांगोला या ठिकाणाहून सार्वजनिक रस्त्यावर मिरवणुकीमध्ये डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटचा शो करणाऱ्या डीजे मालक राजू बोत्रे व आप्पा ऐवळे यांच्या विरोधात पोलीस कॉन्स्टेबल अमोल वाडकर यांनी गुन्हा दाखल करून डीजे जप्त केल्यामुळे डीजे मालकांचे धाबे दणाणलंय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.